नमस्कार मंडळी, तर मी आलो आहे आता. तुम्हाला माहिती आहे मी कोकणात आलो आहे आणि कोकणात आल्यावर आमच्या येथील jaigad येथील जयविनायक मंदिर पाहायला यायचं नाही म्हणजे चुकीचं वाटतं भरपूर. तर मी आलो आहे. खूप रील्स वगैरे आल्यात या मंदिरावर. आजूबाजूचं वातावरण आपण बघू शकता, काय सुंदर वातावरण आहे. या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला हे मंदिर दाखवणार आहे. कमेंट करून सांगा कसं वाटतं आणि तुम्ही भेटायला या. आमच्या कोकणात jaigad येथे हे मंदिर स्थित आहे. जे एस डब्ल्यूने या मंदिराचं बांधकाम केलं आहे. तर मी दरवर्षी आल्यावर येथे येतोच मंदिर पाहायला. गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती इथे आहे. जयविनायक मंदिर हे महाराष्ट्रातील ratnagiri जिल्ह्यातील कचरे गावाजवळ बांधले आहे. jaigad किल्ल्यापासून साधारण सहा किलोमीटर अंतरावर आणि ganpatipuleपासून तेरा किलोमीटर अंतरावर हे मंदिर स्थित आहे. जयविनायक मंदिर दोन हजार तेरा साली J S W energy limited या कंपनीने बांधले आहे. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी माघ शुद्ध विनायक चतुर्थीच्या मुहूर्तावर मूर्तीची प्रा प्रतिष्ठापना झाली आणि हे मंदिर सर्व भाविकांसाठी खुले करण्यात आले. मंदिरात आतमध्ये आल्यावर इथे हातपाय धुण्यासाठी <clears throat> आपल्याला नळ ठेवलेले आहेत आणि इथे चप्पलचे स्टँड पण आहेत. तर तुम्ही हातपाय धुवून आतमध्ये मंदिरात जाऊ शकता. हे मंदिर गणपतीचे दुसरे नाव भगवान विनायक यांना समर्पित आहे. स्थानिक लोकांमध्ये याला जिन जिंदाल गणपती म्हणूनही ओळखले जाते. हे मंदिर पागोडा स्थापत्यशैलीत बांधले गेले आहे, ज्यात छताचे तीन थर आहेत. मंदिराच्या आत प्रवेश करताना भगवान गणेशाचे वाहन मूषक यांची पितळ धातूची मूर्ती आपले स्वागत करते.
मुख्य गणेश मूर्ती ही पितळेची आहे आणि अतिशय शांततापूर्ण अभिव्यक्ती आहे. येथील धार्मिक कर्तव्ये पूर्णवेळ नियुक्त केलेल्या स्थानिक पुजाऱ्यांद्वारे पार पाडली जातात. मंदिराच्या आवारात पितळी लेप असलेली सहा फूट उंच हनुमानाची मूर्ती आहे. मंदिराच्या आजूबाजूला स्वच्छ आणि सुंदर उद्यान आहे. ताजी हवा आणि थंड वातावरण हे या मंदिराला भेट देणाऱ्या सर्व पर्यटकांसाठी आरामदायी थेरपीसारखे आहे. येथे जो तलाव बांधण्यात आला आहे त्याला कोळी तलाव म्हणतात, कारण यात जे मासे आहेत त्यांना कोळी मासे म्हणतात.